नमस्कार, मी माधुरी. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. बघा, टेरेसवरील भाज्या किती सुंदर झालेल्या आहेत आणि मस्त हिरव्यागार अशा झालेल्या आहेत. आणि आता थोडीशी भेंडी लागलेली आहे, ती आता मी तोडून घेते. खूप असे भाज्या लागलेल्या नाहीत, फक्त थोड्याशा आहेत आणि काही भाज्या मी आता लावलेल्या आहेत, त्या लागायला थोडा उशीर लागेल, पण ज्या आहेत त्या आता मी तोडून घेते. आणि भेंडीही लागायला सुरुवात झालेली आहे आत्ताच आणि थोडीशीच आहे ती. आता मी भेंडी पूर्ण तोडून घेते आणि नंतर तुम्हाला मी दाखवते. आणि बघा, हळद ही किती छान झालेली आहे आणि आता ह्यावेळेस आपल्याला हळदीला खत द्यायचं आहे. कुठलं द्यायचं आहे ते तुम्हाला मी नंतर सांगेन दुसऱ्या व्हिडिओमध्ये. आणि आता भेंडी आहे ती सर्वच तोडून घेते आणि तुम्हाला मग दाखवते किती भेंडी तोडलेली आहे ती. आणि भेंडी तोडून झालेली आहे आपली. आणि बाजूला बघा वालाच्या शेंगा दिसतात, त्याही आता आपल्याला तोडायच्या आहेत. वालाच्या शेंगा मी मागे थोड्याशा तोडलेल्या होत्या आणि आत्ताही थोड्याशा लागलेल्या आहेत, त्या तोडून घेते. जर तोडल्या नाहीत तर पूर्णपणे कडक होऊन जातात आणि नंतर मग आपल्याला फक्त त्याच्यामधले दाणेच खाता येतील आणि शेंगा पूर्ण खाता येणार नाही. म्हणून आता जेवढ्या पण मस्त कोवळ्या कोवळ्या आहेत त्या सर्वच तोडून घेते आणि त्यांची वाढही मस्त झालेली आहे वालाची. तुम्हाला जर वाल लावायचे असतील तर नक्की लावा, तुम्हाला मस्त थंडीमध्ये मग खाण्यासाठी भेटतील वाल. आणि हे वाल मला वाटतं खूप मोठे होत नाहीत, पण जे गावठी असतात वाल ते भरपूर पसरतात आणि नंतर त्याच्या शेंगा लागतात. मागच्या वर्षी मी जेव्हा वाल लावला होता आणि सुरुवातीच्या शेंगा सुकवून ठेवलेल्या होत्या, त्याच आता मी हे लावलेल्या आहेत ह्या पावसाळ्यामध्ये. आणि वाल लावतानाचा व्हिडिओसुद्धा तुम्हाला मी दाखवलेला होता. आणि बघा किती सुंदर असे वाल जगलेले आहेत आणि बघा आता त्याला शेंगाही लागायला सुरुवात झालेली आहे. आणि शेंगा बघा किती मोठ्या अशा साईजने आहेत. आणि आणि जर तुम्हाला वालाच्या शेंगा खायला आवडत असतील आणि अजूनही तुम्ही लावलेल्या नसतील तर नक्की लावा, आत्ताही लावा, कारण जर तुम्ही आत्ता लावले तर तुम्हाला थंडीच्या शेवटी शेवटी खाण्यासाठी भेटतील आणि जर असे वाल लावले तर पटकन भेटतील. आणि इथे पहा, एका साईडला थोडीशी भेंडी आहे आणि एका साईडला थोडीशी वालपापडी आहे. जर ही तोडली नसती तर पूर्णपणे कडक झाली असती, म्हणून मी ही तोडून घेतलेली आहे.
इथे पहा थोडीशी माठभाजी आहे, तीही आता तोडून घेते आणि मागेही थोडीशी मी तोडलेली होती आणि त्यालाच आता नवीन फुटवे आलेले आहेत आणि छान अशी कोवळी माठभाजी तयार झालेली आहेत. जर तुम्ही माठभाजी लावली असेल तर तुम्हीही तोडून घ्या, म्हणजे आपल्याला दोन तीन वेळा तरी मस्त माठभाजी तोडता येईल. आणि बघा मस्त ताजी ताजी अशी तोडलेली आहे माठभाजी आणि अजून तोडायची आहे. इथे पहा आपण मागे आळू तोडलं होतं आणि आता बघा त्याला नवीन फुटवे आलेले आहेत आणि मस्त पानं तयार व्हायला लागलेली आहेत. बघा किती सुंदर अशी पानं तयार झालेली आहेत आणि अजूनही नवीन पानं येतात बघा. आणि इथे पहा आपलं डांगर आहे, म्हणजे लाल भोपळा, आणि बघा त्याची वाढ किती सुंदर अशी झालेली आहे, पूर्णपणे हेल्दी आणि बघा किती सुंदर दिसतोय बघा मस्त. आणि इथे पहा जास्वंदीला पहिलंच फूल आलेलं आहे आणि खूप सुंदर असं फूल दिसतं. आणि जास्वंदी बघा छोटीशीच आहे, पण जेवढे पण फुटवे आलेले आहेत तिकडे सगळीकडे छान अशा कळ्या आलेल्या आहेत आणि काही दिवसांनी मस्त भरपूर अशी फुले येतील बागेमध्ये. आणि इथे पहा ड्रॅगन आहे, ड्रॅगन ही मस्त आज फुललेलं आहे आणि थोडंसं आतमध्ये आहे, त्याचा व्यवस्थित व्हिडिओ काढता येत नाही कारण पुढे माझी खूप झाडं आहेत आणि छोटीशी जागा आहे, त्याच्यामुळे भरपूरच मी झाडं ठेवलेली आहेत मध्ये मध्ये आणि मध्ये मध्ये जाताही येत नाही. आणि इथे पहा गोकर्णाचं झाड आहे आणि त्याला बघा आज भरपूर अशी फुले आलेली आहेत आणि मला वाटतं काल भरपूरच आलेली होती, पण मी इथे नव्हती त्याच्यामुळे पूर्ण ती कोंबून गेलेली आहेत फुले आणि पूर्ण असं झाड मस्त भरून गेले होतं फुलांनी मी ज्यावेळेस आली तेव्हा बघितलं. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला जर आवडत असतील तर माधुरी टेरेस अँड किचन गार्डनला लाईक आणि सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.